बस, आता ओबीसींचे ठरले, जरांगे विरोधात महामोर्चाची घोषणा. मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू केले. आज या आंदोलनाचा चौथा दिवस आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे अशी जरांगे पाटलांची मागणी आहे. मात्र ओबीसी समाजाचा या मागणीला विरोध आहे. त्यामुळे आता ओबीसी समाजाने आंदोलनाची तयारी केली आहे. ओबीसी समाजाने जरांगे विरोधात महामोर्चाची घोषणा केली आहे. मराठा समाजाचा ओबीसी समावेश करावा आणि आरक्षण देण्यात यावे अशी मागणी मनोज जरांगे पाटलांनी केली आहे. या विरोधात आता विदर्भात वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. चंद्रपुरात ओबीसी संघटनांनी आज एक मोठी बैठक घेत जरांगेंच्या प्रयत्नांना जोरदार विरोध करण्याचं ठरवलंय. चंद्रपूर शहरातील गांधी चौकात उद्या 2 सप्टेंबर रोजी निदर्शने करण्यात येणार आहेत. तसेच 13 सप्टेंबर रोजी शहरात ओबीसी महामोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. Bureau report, SBN Marathi, Chandrapur.